नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अघई प्राथमिक आरोग्य केंद्राला लागली गळती. प्रसूतीगृह आणि नवजात शिशु दक्षता कक्षात सर्वत्र पाणीच पाणी. छप्पर गळतीमुळे ओपीडीत येणाऱ्या आदिवासी रुग्णांची होते हेळसांड. शहापूर तालुक्यातील शहापूरपासून 22 किलोमीटर अंतरावर असलेल्या व प्रचंड आदिवासी बहुल व अतिदुर्गम भाग असलेल्या अघई प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीला पावसाळ्यात गळती लागली आहे. आरोग्य केंद्राचे छप्पर मोठ्या प्रमाणावर गळत असल्याने या गळतीमुळे प्राथमिक आरोग्य केंद्रातील प्रसूतीगृह आणि नवजात शिशु दक्षता कक्षात सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. त्यामुळे येथील बेडवरील गाद्या, चादरी, आरोग्य केंद्रातील इतर महत्त्वाचे साहित्य व औषधे पाण्यात भिजत असल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आला आहे. आरोग्य केंद्राच्या या गळतीमुळे येथे उपचारासाठी येणाऱ्या आदिवासी रुग्णांची प्रचंड हेळसांड होत आहे. पावसाळ्यातील या गळतीमुळे येथे काम करणं डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांना त्रासदायक झाले आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राची ही गळती रोखण्यासाठी पावसाळ्यापूर्वी आरोग्य केंद्राच्या शेडची तात्पुरती डागडुजी केल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र हे करण्यात आलेले डागडुगीचे काम अगदी थातुरमातुर करण्यात आले होते. निकृष्ट कामामुळे पावसाळ्यात या आरोग्य केंद्राच्या मुख्य इमारतीला गळती लागली आहे. आरोग्य केंद्राची ही छप्पर गळती थांबविण्यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी छतावर प्लास्टिक टाकले आहे. तरीही येथे गळती सुरूच असल्याने आरोग्य कर्मचारी व येथे ओपीडीसाठी येणाऱ्या रुग्णांची एकच तारांबळ उडाली आहे. आरोग्य केंद्राला गळती लागल्याने ही इमारत अत्यंत धोकादायक झाल्याचे यावरून स्पष्ट होत असल्याने येथे उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांचा व आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांचा जीव धोक्यात सापडला आहे. अघई आरोग्य केंद्राच्या इमारतीला गळती लागल्याची माहिती येथील डॉक्टरांनी शहापूर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भाग्यश्री सोनपिंपळे यांना दिली. त्यांनी याबाबत ठाणे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना अघई प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीला गळती लागल्याचे लेखी कळविले आहे, अशी माहिती देताना तालुका आरोग्य अधिकारी सोनपिंपळे यांनी सांगितले आहे. परंतु आरोग्य विभागाने याबाबत तातडीने आरोग्य केंद्राची गळती रोखण्यासाठी अद्याप कोणत्याच उपाययोजना न केल्याने मोठं आश्चर्य व्यक्त होत आहे. अघई प्राथमिक आरोग्य केंद्राची गळती कायम असून या गळतीमुळे आदिवासी रुग्णांचे मात्र प्रचंड हाल होत असल्याचे भयानक वास्तव समोर आले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.